महाराष्ट्राचे अपयशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक आयोगाची वकिली करू नये, असा मार्मिक सल्ला खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला.
विधानसभा निवडणुकीतील EVM घोटाळा आणि विविध विषयांसंदर्भात काँग्रेस भवन इथं सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत खासदार प्रणिती शिंदे यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, विधानसभा निवडणुकीत भाजपनं षडयंत्र करून ही निवडणूक जिंकली, म्हणून राहुल गांधी यांनी एक लेख लिहून भाजपला उघडं पाडलं. निवडणुकीतील सत्य परिस्थिती लोकांसमोर निदर्शनास आणली. निवडणूक आयोगाला जाब विचारला असता निवडणूक आयोगानं त्याचं उत्तर न देता त्याचं उत्तर भाजपवाले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे फसव्या आकडेवारीद्वारे देत आहेत. मतदानाच्या वेळेनंतर मतदानाची आकडेवारी कशी वाढली याचं उत्तर देत नाहीत. CCTV footage विचारलं असता नरेंद्र मोदी यांनी कायदाच बदलून टाकला आणि CCTV footage देता येत नाही म्हणून सांगितलं. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक आयोगाची वकिली करू नये. महायुती सरकारच्या अपयशी कारभारामुळं जनतेचे हाल होत आहेत, त्याकडं प्राधान्यानं लक्ष द्यावं असा टोला लगावला.
CCTVचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं CCTV footage, तेव्हा मोदी सरकारने CCTV कायद्यामध्ये बदल केली आणि अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की CCTVचं फुटेजचं ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. मग नेमकं का लपवतात, का त्यांना द्यायचं नाही, काय लपवायचा प्रयत्न करतात, का तुम्ही उघडकी सगळ्यांच्या समोर उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात? आणि फडणवीसजी, महाराष्ट्राची धुरा सांभाळा, स्पोक्स पर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. अकार्यक्षम, अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ECचे आहात.
सरकारी अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव असून आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा काम करायला अडचण निर्माण करत आहेत. भाजप अतिशय खालच्या पातळीवरचं राजकारण करत आहे, म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांनी यांना उघडं पाडावं, तसंच आगामी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत अशी मागणीही खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
मला असं वाटतं आमच्या आज विरोधी पक्षापेक्षा जास्त ताकद ही पत्रकारांकडे आहे आणि तुमच्या माध्यमातून न्यूज जास्त पोचते. आमचं काम तर बोलणं आहे, पण तुम्ही जेव्हा एक अनबायस न्यूट्रल न्यूज लोकांसमोर आणाल, मग वेगळे वेगळे यूट्यूब चॅनल्स असतील, प्रिंट असेल. आज यूट्यूब चॅनल्स पण प्रिंटपेक्षा जास्त सर्क्युलेट होतात. आता दुर्दैव आहे, काही कधी कधी त्यांच्याकडे काही एवढी हे पण नसते. तर अशा लोकांनी गोदी मीडिया न बनून मला असं वाटतं एक न्यूट्रल, आता खरं तर ह्या देशाला तुमची गरज आहे आणि इकडेच तुम्ही हे लोकशाहीचा जो चौथा स्तंभ, इकडेच तुमची खरी परीक्षा आहे. आता जर तुम्ही तो त्याला ताकद देऊ शकला नाही तर मग कधी देणार?
तळागाळातील लोक आमच्यासोबत असून काँग्रेस पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुका पूर्णपणे ताकदीनं लढणार आहे. गेल्या 11 वर्षातील भाजपचा अपयशी कारभार, महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि सर्वसामान्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न याबाबत जनजागृतीपर कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या वतीनं लवकरच सुरू करणार आहोत. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे हे पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, विधानसभा निवडणुकीत सायंकाळी 6 नंतर 76 लाख मतदान झालं आहे, अशी कबुली निवडणूक आयोगानं दिली. EVM घोटाळ्याप्रमाणे हाही एक घोटाळा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ही परिस्थिती पुन्हा होऊ नये याची दक्षता निवडणूक आयोगानं घ्यावी. या पत्रकार परिषदेला प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्रवीण निकाळजे, माजी नगरसेविका प्रवीण इनामदार, अनुराधा काटकर, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, प्रदेश चिटणीस शकील मौलवी, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, प्रवक्ते नागनाथ कदम, मध्य युवक अध्यक्ष वाहिद बिजापुरे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, VJNT अध्यक्ष युवराज जाधव, दिनेश म्हेत्रे, संजय गायकवाड, सागर उबाळे, सुभाष वाघमारे, भीमराव शिंदे आदींची उपस्थिती होती.